श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज रविवार आहे, मुलींचे पेपर आहे, त्या मस्त असा अभ्यास करताय. आरू इकडे बघ.
हॅलो.
तर आता आहे ना मळ्यात चाललेला आहे, मळ्यातला ड्रेस आपण परिधान केलेला आहे. आता आहे ना ऊन खूप आहे आणि उन्हामुळे आता माझ्या चेहऱ्याची पूर्ण वाट लागणार आहे. तर चला आता मस्त कार्प वगैरे मानते आणि मळ्यात गेल्यानंतर काय काय करतो ते तुम्हाला आज संध्याकाळपर्यंतचा ब्लॉग आहे ना कंटिन्यू करा, पूर्ण तुम्हाला बघायला भेटेल दिवसभर आम्ही शेतात काय काम करतो ते. तर चला बाय, चला मळ्यात भेटूया आता. तर बघा आता मळ्यात आलेलो आहे आपण आणि इथं बघा आहोंचं चाललंय बांधायचं काम आणि बाया पण आहे, तर बघू शकता तुम्ही. तर आता एवढे कांदे लावायचे, काल काही लावले होते इकडं, हे रोप आहे, इकडे काका रोप उपटू राहिले आणि इकडं एवढे वाफे लावायचे. आता संध्याकाळपर्यंत किती लावायचे होते आपल्याला काय माहीत नाही. याआधी आपण घरी लावलेले ते कांदे आणि इकडे एक बाई भेटली आज, तर तेवढे लावून घेऊ म्हटलं, त्याला सात आठ वाफे राहिलेले. आणि हे रोप आहे, रोप जरासं बारीकच आहे, हे बघा तुम्हाला दिसतच असेल. तर आता हे रोप आहे ना याच्यात टाकून घेते. आणि शेतकऱ्याचे कष्ट खूप असतात पण कोणालाच दिसत नाही, त्याच्या मागं किती मेहनत असते किती नाही का. एक एक कांदा हातात घेऊन तो लावायचा, खूप मेहनत असते त्याला. तर चला आता मी दुपारीच भेटते तुम्हाला जेवायच्या वेळेस. बघा एवढं लावायचं झालं आहे, पाणी भरलेलं आहे, एवढं ऊन आहे ना, बापा बापा बापरे, उन्हाने तर पार आहे ना. आले हे बघा काळं पडून गेलंय पूर्ण तोंड, त्यात झाकून घेतलंय. हा पण लाल लाल झाले. बघा बाय कुठे गेले आम्ही कुठे, पण एवढा फरक पडतो कांदा लावायचं. चला आता जेवायची सुट्टी व्हायची वाट बघतोय आम्ही, केव्हा जेवायची सुट्टी होईल आणि केव्हा आम्ही जेवायला जाऊ. तर चला
बघा उन्हामुळे ना चेहरा एकदम एकदम सुकून गेला होता, कारण इतकं ऊन होतं प्रमाणाच्या बाहेर, डोकं पण दुखायला लागलं होतं.
काय लोणचं
आणि आता मस्त असं जेवायला बसलो होतो.
लोणचं आहे मला पाहुणं घरी घालून करेल.
ती डबा घ्या मला इकडं,
मिरची केली होती थोडीशी.
तुम्हाला ती झाकण घ्या ना खाली इकडं, काय चांगलं आहे.
शेंगा.
तर आता जेवण करून आलो होतो आणि इकडं रोप घ्यायला आले होते. आता थोडंसं राहिलं होतं, होईल बहुतेक पाच वाजेपर्यंत. तर बघा आता इथं पाणी पण चालू केलं होतं, ऊन खूप होतं ना त्याच्यामुळं. आणि इथं काका कीर्तन ऐकून मस्त रोप उपटीत होते. बाबा सातारकर का काय यांचं कीर्तन आहे, खूप छान कीर्तन करतात ते.
नाही नाही विहिरीचे बोरचं पाणी पित
आणि इथं बघा बाबा महाराज सातारकर असं काहीतरी नाव आहे. आणि तर बघा इथं पाणी चालू आहे, कमीच पाणी आहे, फुल पाणी केलं ना तर कांदे जे आहे ते म्हणजे वाहून जात आहे.
आलंय
तर इथं कमी पाण्यातच जे कांदे आहे ते भरायचं काम चालू होतं.
झाले हो लावायचे एकदाचे.
आता शेवटचा वाफा झाला होता.
बस तुम्ही तर आराम करा तिथं. हा तिथं कुठं हे पाणी नका पिऊ, हे विहिरीचं आहे.
हा चालेल. आता ना झालेले आहे कांदे लावून. इथं आता अहो पाणी भरताय. आता पाणी भरल्यानंतर अजून दिवस भरपूर होता, पण लवकर लावायची झाले, त्याच्यामुळे आता आहे ना मी कांदे जे आहे ते कसे झाले ते बघून येऊ म्हटलं. तर ही मक्का आहे ना आता हिचा मुरघास करायचा आहे. तर आता उद्या म्हणजे दोन तीन दिवसांनी येणार आहे. जर आले मळ्यात तर व्हिडिओ नक्की शेअर करेल. तर बिट्ट्या बघा छान अशा जाड जाड झालेल्या आहे आणि वाढलेली भरपूर आहे. तर आता याचा मुरघास करायचा आहे, कारण कसं ना चाऱ्या व्हायचं हे करायचं ते भरपूर म्हणजे थकायचे कामं होते, तर सर्व कामं एकदाच होऊन जाईल. तर चला तुम्हाला कांदे दाखवते. तर बघा इथं मोटर चालू आहे आता, भरपूर असं काळं भर पाणी आहे, रिटर्न कॉकचं पाणी आहे. आणि आपण ज्या मिरच्या लावल्या होत्या ना त्या छान अशा झालेल्या आहे, तुम्हाला दाखवते मी. तर बघा या मिरच्या मस्त झाल्या, आता गवत झालंय थोडंसं, कोथिंबीर पण छान आलेली आहे. आणि आता इथं अजून आहे ना इकडं आपल्याला लावायचे आहे. ही कोथिंबीर लावली होती मी, ही मेथी आणि ह्या बॉटल इथल्या. हे बघा मेथी लावली होती, मेथी म्हणजे ना काही जळाली होती, काही आलेली आहे. आणि हे बघा हे कांदे, आता कांद्याला आहे ना गोल मारायचं आहे, जराशे पातळ पडलेले आहे ते. पावसामुळे भर बऱ्यापैकी त्याचं नुकसान झालेलं आहे, पण आता जसे आलेले आहे तसे ओके आहे. तर हे आहे कांदे, थोडेसे पातळ पडले ते, आता याला गोल मारायचं आहे. आणि आपण लावलेला भाजीपाला मस्त असा आलेला आहे. आणि इथं जे घट बसवले होते ना ते बघा, तर इथं घट काय उठवणं झालं नाही, त्याचे ते धन बघा किती छान आलेलं आहे. आणि या आहे आपल्या मस्त अशा झाडाच्या पपया आलेल्या आहे आपल्या झाडांना. बघा पपईचं फुल बघा कसं असतं.
आणि तर बघू शकता इथं तुम्ही ना म जी मका आहे त्या आधी बिट्ट्या पाडून घेते आणि बिट्ट्या पाडल्यानंतर सोंगून आणि मग तिचा जो मुरघास आहे तो करता. तर आहे ना शेती खरंच आहे ना परवडतच नाही जर मजूर मजुराकडून करून घेतली ना तर. आता हे साडे चौदा हजार रुपये एकर आहे, तर तसं समजा एकरी जर साडे चौदा हजार रुपये आहे आणि मका लावण्यापासून तर ते निंदणी खुरपणी खाद हे ते खर्च काढला तर काहीच परवडत नाही. आणि खरं कर्जबाजारी होण्याचं कारण हेच आहे की शेतकरी कर्जबाजारी का होतो, कारण मजुरी खूपच झालेली आहे आणि मजुरी झाल्यामुळे ना ती म्हणजे निम्मं मजुराला जातं आणि निम्मं आपल्याला राहतं. आता हे मक्का करा सोंगायचं काम म्हणजे ते काय घरचं घरी नाही आहे आणि घरी केली तरच शेती परवडते, मजुरीने केली तर खरंच काहीच परवडत नाही. आणि आता कसं आहे ना रोप लावणी आलं होतं आणि घरी मक्का सोंगायला तर घरी कोणी नव्हतंच, तर त्याच्यामुळं आता इथं जी मका आहे ती साडे चौदा हजार रुपये एकराने दिली होती. तर बघा आता एवढी मक्का सोंगायची आणि तरी त्यांना दीड ते दोन दिवस लागले. आता मेहनतीचं कामं पण तेवढंच आहे, पण एवढी महागाई झाली आहे ना तर काही मापच नाही. तर आता हे रान उपळलेलं होतं आणि रोप पण लावून आलं होतं. आता मक्का जे आहे ते पूर्ण रान रिकामं झाल्याशिवाय ना ते जे आहे ते वाळणार नव्हतं. आणि इथं उक्त जरी म्हणजे नुसतं सोंगायला जरी दिली तर पा सहा ते साडेसहा हजार रुपये एकर असं काहीतरी आहे वाटतं. आणि त्यातले त्यात आपल्याला आहे ना जो चारा आहे तो आपणच उचलायचा, बिट्ट्या पण ते उचलून देतात, बाकीचं भरपूर असतं. आणि मग असं करता करता रोप जर खराब झालं तर मग करायचं काय, कारण रोपही तेवढंच महागाचं आहे. आता जेवढं इकडं वाचवायला गेलो तर इकडं जे आहे ते नुकसान होतं. तर शेती म्हटलं तर असंच काहीतरी असतं, म्हणजे खूप काही दिसतं तसं नसतं, खूप मेहनत असते शेती करण्यामागं आणि करून घेणंही सोपं नाही आहे. करून घ्यायलाही तितकंच हजार वेळेस मजुराकडं जावं लागतं, त्यांना विनवण्या, चला आज या आज या, ते आज बोलता उद्या येत्या, म्हणजे करून घेणंही सोपं नाही आहे आणि करणंही सोपं नाही आहे. तर खरंच नुसतं शेतीवर अवलंबून राहून उपयोग नाही आहे, तर त्यासाठी जोडधंदा हा पाहिजेच. जोडधंदा असेल तरच कुठंतरी शेतकऱ्याची प्रगती होईल, नसतर नाहीतर नुसतं शेतीवर अवलंबून राहिलं तर काही खरं नाही आहे खरंच. म्हणजे काहीच, कारण त्याला एक तर नैसर्गिक आपत्तीला सामोरं जावं लागतं, त्यातले त्यात मजूर भेटत नाही आणि भेटले तर खूप जे आहे ते ते आपल्याला काय म्हणता ना पैसे मोजून द्यावे लागतात. आता फुकट तर काही कोणी काम करणार नाही. तर बघा आता मक्का सोंगून झालेली आहे. आता आहे ना इथं त्यांना चहा वगैरे करून आणायचा होता, तर आता मुरघास करणार आहे. ते सहा ते सात जण होते, ते म्हणजे ते आपल्याकडचे नसतात, ते बाहेरून आलेले मजूर असतात ते, आणि यांचा रेट पण जरासं तगडंच असतं. तर बघा ते रपरप असे पाडून आणि सोंगून त्यांनी म्हणजे दोन दोन एक तासात त्यांनी एवढी मक्का जे आहे ते बिट्ट्या पाडून सोंगली होती. खूप पीड असतो यांच्या कामाला आणि आपल्याकडचे लोक एवढं मेहनतीचं कामं करत नाही, हे बाहेरून आलेले मजूर आहेत. तर बघा आता इथं पूर्ण सोंगायचं झालं होतं आणि आता जी कुट्टी आहे ती करायची होती, म्हणजे मुरघासच्या बॅगा भरायच्या होत्या. कारण दरवर्षी आम्ही जो चारा आहे तो म्हणजे जोपर्यंत गाय नव्हती ना तोपर्यंत असं कोणाला पण चाऱ्यासाठी देऊन टाकायचो, मग सोंगून जायची. पण आता आपल्या घरी गाय आहे त्याच्यामुळं आपल्या गाईसाठी एवढं करावं लागतं. तर आता एवढं काय आपल्याला लागणार नाही. बघू आता एखादी वेगळा बॅग जी आहे ते कुट्टीची म्हणजे मुरघासाची राहून देऊ आणि बाकीची जी आहे ते विकले तरी चालेल. तर अशा पद्धतीने इथं आता जे आहे ते सोंगायचं आणि मुरघास करायचं काम चालू होईल. आणि जी आहे ते किती बॅग भरल्या आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर बिट्ट्या पण छान आहे या वर्षीच्या. मागच्या वर्षी तर काहीच मक्का परवडली नव्हती, कारण आहे ना पूर्ण मक्का जे आहे त्याला अशी उदाही लागली होती आणि मका पडून गेली होती, बिट्टीच झाली नव्हती. तर दहा ते बारा क्विंटल फक्त जी मका आहे ती झाली होती. आता यावर्षी किती होती काय काय माहिती का, जोपर्यंत हा मार्केटला जाऊन पावती आपल्या हातात येत नाही ना तोपर्यंत पिकाचं काही सांगू शकत नाही. तर बघा आता इथं जो आहे तो म्हणजे मुरघास करायचं काम चालू आहे, म्हणजे कुट्टी.
थकून आल्यानंतर मस्त अशी अंड्याची चटणी, पोळ्या आणि असा संध्याकाळचा बेत होता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.